नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आपल्या बातमीकडे वळूया. मित्रांनो, आजची महत्वाची आपली बातमी आहे, आजची खुशखबर, पेन्शन वाढ निर्णय, सरकारचा मोठा निर्णय, जाणून घ्या सविस्तर. दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या संदर्भाने सविस्तर माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शन वाढ संदर्भातील महत्त्वपूर्ण मोठी बातमी. चला तर जाणून घेऊया पेन्शन वाढ संदर्भातील मोठ्या बातमीचे सविस्तर वृत्तांत पुढील प्रमाणे पाहूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर चला करूया ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण. देशभरातील लाखो पेन्शनधारकांसाठी एक महत्वाची बातमी सध्या चर्चेत आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संस्थाच्या केंद्रीय विश्वस्त मंडळाची नुकतीच बैठक पार पडली. या बैठकीत पेन्शन दुप्पट करण्याच्या प्रस्तावावर चर्चा झाली असल्याची जोरदार चर्चा होती, ज्यामुळे पेन्शनधारकांमध्ये आनंदाचे वातावरण होते. सद्यस्थितीत किमान पेन्शन एक हजार रुपये. सध्या एम्प्लॉईज पेन्शन स्कीम म्हणजे ईपीएस एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत epfo सदस्यांना दरमहा किमान एक हजार रुपये पेन्शन मिळते. वाढत्या महागाईच्या काळात ही रक्कम अत्यंत अपुरी असल्याने पेन्शन धारक आणि कर्मचारी संघटना यांनी अनेक वर्षापासून अनेक वर्षापासून ही रक्कम अपुरी पडत असल्याची स्पष्ट सांगण्यात आले आणि पेन्शनधारक आणि कर्मचारी संघटनांनी नेमके अनेक वर्षापासून याबाबत वाढ करण्याची मागणी करत आहेत. किमान पेन्शनची रक्कम वाढवून साडेसात हजार रुपये करण्याची मागणी जोर धरत आहे, तर काही अहवालामध्ये ती किमान अडीच हजार रुपयापर्यंत वाढण्याचा प्रस्ताव विचाराधीन असल्याची माहिती आहे. केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच सीबीटीची दोनशे अठ्ठावीसावी बैठक संपन्न झाली. या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले, जे पुढील प्रमाणे: पैसे काढण्यासाठी सुलभ अधिक सुविधा यंत्रणा, नियम अत्यंत सोपे करण्यात आले. तेरा क्लिष्ट तरतुदी एकत्र करून यामध्ये आवश्यक गरजा, गृहनिर्माण गरजा आणि विशेष परिस्थिती या तीन श्रेणीमध्ये नियमाचे विभाजन करून सुलभीकरण करण्यात आले. सदस्यासाठी किमान सेवेची अट बारा महिने करण्याची आली आहे आणि त्यामुळे विश्वस्त योजना प्रलंबित खटले विवाद कमी करण्यासाठी विश्वास ही योजना सुरू करण्यात मान्यता देण्यात आली आहे. तीन E P S three point झिरोचे आधुनिकीकरण, डिजिटल फॉर्म्युला आधुनिक रूप देण्यासाठी E P F O तीन पॉईंट झिरोच्या अंमलबजावणीस मंजुरी देण्यात आली आहे. डिजिटल लाईफ सर्टिफिकेटचा घरपोच इंडिया पोस्ट पेमेंट बँक मार्फत पेन्शनधारकांना घरपोच डिजिटल पेन्शन सेवा देण्यासाठी मान्यता देण्यात आली. पाच, पेन्शन पूर्ण काढण्यासाठी मुदत, नोकरी सोडल्यानंतर पेन्शन काढण्यासाठी लागणारा कालावधी दोन महिन्यावरून बारा महिने दोन महिन्यावरून बारा महिने करण्यात आला. तर ईपीएस पेन्शन पूर्ण करण्यासाठी लागणारा कालावधी दोन महिन्याहून थेट छत्तीस महिन्यापर्यंत करण्यात आला. ईपीएस पेन्शन सूत्रांच्या माहितीनुसार केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया यांनी सीबीटी सीबीटीच्या बैठकीत सांगितले की किमान पेन्शन वाढवण्याचा प्रस्ताव मंत्रिमंडळाच्या मंत्रिमंडळाच्या सक्रिय विचाराधीन आहे. म्हणजेच पेन्शन वाढ बाबत कोणतीही अधिकृत घोषणा किंवा निर्णय झालेला नाही, फक्त यावर विचार सुरू असल्याची माहिती या बैठकीत देण्यात आली. त्यामुळे पेन्शन दुप्पट होण्याची आणि वाढवण्याची घोषणा झाली हा दावा करणे सध्या तरी चुकीचे आहे. पेन्शन वाढ विषयी मंत्रिमंडळाचे विचाराधीन असल्याने जर सरकारने अधिकृत या संदर्भात सकारात्मक निर्णय घेऊन अधिसूचना जारी केली तर पेन्शन वाढ होईल आणि सरकारने याबाबत सकारात्मक विचार पुढे ठेवले आहेत. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.